लातूरमध्ये सर्व लोक समाधानानं, एकोप्यानं, व्यापारी असतील, एकमेकाच्या विचारानं राहतात. इथं तसली काही जातीयता होत नाही. माझ्या मते तर आतापर्यंत इतिहासात लातूरमध्ये कधी जातीय दंगल झालेली मी पाहिली नाही. म्हणून लातूर शहर एक राष्ट्रीय एकात्मता जागृत करण्याचं शहर आहे. असंच कायम लातूरची व्यवस्था ठेवावी, इथल्या जनतेला माझी कळकळीची नम्राची विनंती आहे. 100% छावामध्ये खरा इतिहास दाखवलाच नाही, इतिहास अर्धवट तिथे इतिहास दाखवलेला आहे. छाव्याची वेगळीच प्रकृती आहे, खरा छावाचे इतिहास जर आपण त्यातून पाहिलं तर वेगळा आहे. चुकीचं आहे. असं जे ऐतिहासिक काही गोष्टी आहेत आणि ते उकरून काढणं, ठेवायचं ही चुकीचं आहे. आत्ताच सरांनी सांगितलं की आता बीबीचा मकबरा आहे, ताजमहल आहे, असे अनेक कबरे सगळ्याच उकरून काढावं लागतील. आणि दुसरं आता ते तर तुम्हाला सांगतो की बुद्धांच्या मंदिरावर सुद्धा अतिक्रमण झालेलं आहे, मग ते सुद्धा बुद्ध मंदिरे आम्हाला परत द्यावीत असंही बुद्धांचं म्हणणं आहे. लातूरचा विकास थांबला असं म्हणता येणार नाही, कारण का विलासराव देशमुख साहेब गेल्यानंतर लातूरला सत्ता ही आली नाही. मध्यंतरी 2.5 वर्षाच्या काळात आली, त्या काळात कोविड आलं, काही करता आलं नाही. जसं साहेब कंटिन्यू सत्तेमध्ये होते, लातूरला भरपूर विकास झालेला आहे. आणखी सुद्धा येणाऱ्या काळामध्ये आम्ही सत्तेत 100% जाऊ आणि लातूरचा विकास करू.